अरे वा, तू खूप छान खेळत आहेस. पण बेटा, आपण बोलताना दयाळू शब्द वापरले तर किती छान वाटेल, नाही का? कोणते शब्द आई? बघ, जर तुला काही मागायचं असेल तर तू काय म्हणशील? मला ती गाडी दे. अहो नाही, आपण म्हणू, कृपया मला ती गाडी द्याल का? हो, कृपया म्हणण्याने गोड वाटतं. अगदी बरोबर. आणि जर कोणी तुला मदत केली तर? धन्यवाद. जसे आई, मला मदत केल्याबद्दल धन्यवाद. शाब्बास. आणि समजा तू चुकून कोणाच्या पायावर पाय ठेवला तर काय म्हणशील? माफ करा. खूप छान. हे शब्द वापरल्याने सगळ्यांना आनंद होतो आणि तुला चांगला मुलगा म्हणून ओळखतात. आई, मी हे शब्द रोज वापरीन.